Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांना शिवजयंतीच्या पाळणा सोहळ्याची उत्सुकता, जय्यत तयारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात आता शिवजन्मोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. 18 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री शिवबाचा पाळणा कार्यक्रम होणार असून याचे नेटके नियोजन करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाने रंगीत तालीम केली. नव्या पेठेतील डाळिंबी आड मैदानात बैठक घेण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळ्यात यंदा आई तू जिजाऊ हो ही कल्पना साकारण्यात येणार आहे. या शिवजन्मोत्सव सोहळ्यात महिलांनी जिजाऊंच्या वेशभूषेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
आई तू जिजाऊ हो ही टॅगलाईन घेऊन शिवजयंती घराघरात आणि शिवराय मनामनात हे धोरण ठेवून छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती जन्मोत्सव समिती दरवर्षी हा सोहळा करतीये. याही वर्षी तितक्याच थाटामाटानं हा सोहळा होणार आहे.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष जयंत सलगर, श्रीकांत घाडगे, कार्याध्यक्ष उत्तरा बेर्डे, चारुशिला जगदाळे, चंद्रिका चव्हाण, शोभा मोरे, नलिनी जगताप, सुधा आळी मोरे, प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांच्यासह विविध पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. यावेळी मंडळाच्या वतीने नूतन नगरसेविकांचा सत्कार करण्यात आला. Solapur शहरात आजपासून शहर आणि ग्रामीण पोलीस दलात भरतीसाठी सुरू होणाऱ्या मैदानी चाचण्या, ग्रामीणमध्ये 95 तर शहरात 79 पदांसाठी भरती प्रक्रिया. डीजे मुक्त शिवजयंती करण्याचा सोलापुरातील मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाने घेतलेल्या निर्णयाचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले कौतुक.
आपणच डिक्लेअर करून टाकलं यावर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने करणार आहे, म्हणजे तिथंच 80% 90% कुठलाही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची संधी बंद करून टाकलं तुम्ही. तर हे मध्यवर्तीचे एक अतिशय महत्त्वाचे निर्णय आहेत, ते आम्ही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur झेडपीचा अध्यक्ष कोण होईल याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निर्णय घेतील. पालकमंत्र्यांनी केले गंभीर विधान, म्हणाले माळशिरस तालुक्यात दहशत पसरवली जात आहे. माजी आमदार राम सातपुते यांचा खुनाचा कट रचल्याप्रकरणी तपास सुरू. सोलापुरातील 12वीच्या पेपर दरम्यान 120 केंद्रांवर कुठेही कॉपी करण्याचा प्रकार नाही. आज होणार हिंदी विषयाचा पेपर, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची माहिती.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता: 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
Solapur जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आज सन 2026-27 या आर्थिक वर्षासाठी सुमारे 850 कोटी रुपयांचा जिल्हा विकास आराखड्यावर होणार शिक्कामोर्तब. Solapur महापालिकेतील वादग्रस्त 96 बोगस बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी 9 खासगी अभियंत्यांना महापालिकेने केले प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड. 23 फेब्रुवारीपासून सुरू होणारे विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन, तर 6 मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मांडणार अर्थसंकल्प. उजनी धरणातून भीमा नदीत तसेच कॅनलद्वारे पाणी सोडणे सुरूच. 10 TMC पाणी संपले. धरणाची पाणी पातळी आली 83%वर. Solapur महापालिकेत स्वीकृत नगरसेवक म्हणून वर्णी लावण्यासाठी भाजपकडे आले तब्बल 400 अर्ज. पालकमंत्र्यांच्या भेटीला मोठी गर्दी. माळशिरस तालुक्यातील गुरसाळे गणामध्ये लहान मुलाला सोबत घेऊन मतदान केंद्रात प्रवेश केल्याप्रकरणी अर्जुन सिंग मोहिते पाटलाविरुद्ध गुन्हा दाखल. निवडणूक आयोगाकडे दाखल करण्यात आला अहवाल. कर्णकर्कश सायलेन्सर लावत धूम स्टाईलने दुचाकी चालवल्याप्रकरणी जुळे Solapur आतील एका दुचाकी स्वाराला पोलीस आयुक्तांनी केला 18,000 रुपयांचा दंड. 2015 मध्ये पोलिसांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी माजी नगरसेवक नागेश ताकमोगे यांना कोर्टाने बजावली 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील आज 4 वाजता Solapur आत येणार. संभाजी महाराज चौकाजवळ स्वागत करण्यासाठी उपस्थित राहावे असे माऊली पवार यांचे आवाहन.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुण्याजवळील पुरंदर एअरपोर्टसाठी 6,000 कोटी रुपयांचा कर्ज काढण्यास मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली मंजुरी. 68 सदस्य असलेल्या Solapur झेडपीमध्ये तब्बल 66 चेहरे पहिल्यांदाच आले निवडून. 34 ऐवजी 35 सदस्य असणार महिला. भाजपचे निवडून आलेले 39 पैकी विजयराज डोंगरे आणि व्यंकट भालके हे दोनच जुने चेहरे. सोमवारी सायंकाळी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात होणार तेलुगू कवी संमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम. राज्यात आता माझं गाव आरोग्य संपन्न गाव हे अभियान राबवण्यात येणार. 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत अभियानाचा कालावधी. ग्रामपंचायतींना 5 ते 2 कोटी रुपयांचा पुरस्कार. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विरोधात अविश्वास प्रस्तावाची नोटीस दाखल. हा प्रस्ताव स्वीकारला गेल्यास 9 मार्च रोजी होणार यावर चर्चा.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at 10,99,000. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact 9804 184184. Kia, moment that inspires.
राज्यात आणखी 19 अपर जिल्हाधिकाऱ्यांची पदे निर्माण होणार. मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब. कोल्हापूर जिल्ह्यातील विकासवाडी या ठिकाणी 12 हेक्टर जागेवर साकारले जाणार आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम. मुंढवा येथील जमीन घोटाळा प्रकरणी 21 कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क भरण्याचा आदेश धुडकावत पार्थ पवारांनी दिले या नोटिशीला आव्हान. 14 ते 16 फेब्रुवारी दरम्यान कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानावर प्रथमच होणार मंदिर प्रीमियर लीग. राज्यातील प्रसिद्ध 12 देवस्थानमधील पुजारी, अधिकारी, कर्मचारी यांचा संघात राहणार सहभाग.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AIच्या वापरामध्ये अमेरिकेनंतर भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.